दिवाळी पहाट कार्यक्रमाने चंद्रपूरमध्ये सांस्कृतिक उधाण. गंधर्व सांस्कृतिक बहुउद्देशीय संस्था चंद्रपूरच्या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. चंद्रपूरच्या सांस्कृतिक वैभवात भर घालणाऱ्या गंधर्व सांस्कृतिक बहुउद्देशीय संस्था चंद्रपूरच्या वतीने दिनांक एकोणवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिवाळी सणाचे औचित्य साधून दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहराच्या मध्यभागी स्थित मौलाना अब्दुल कलाम आझाद बाग, चंद्रपूर येथे आयोजित दिवाळी पहाट हा कार्यक्रम अत्यंत उत्साही वातावरणात पार पडला. पारंपरिक संगीत, नृत्य व कला सादरीकरणाच्या माध्यमातून दिवाळीच्या स्वागतासाठी सजलेल्या कार्यक्रमाला शहरवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळच्या प्रसन्न वातावरणात सुरू झालेल्या या कार्यक्रमात नागपूरचे सुप्रसिद्ध गायक श्री अनिरुद्ध सुरतेकर, सहगायक म्हणून श्री विजय पारखी, सौ दीक्षा कांबळे कामटकर, कुमारी वैष्णवी मांडवकर व कुमारी गायत्री थिपे यांनी आपल्या मधुर आवाजाने प्रेक्षकांची मने जिंकली. तसेच वादक आशिष गायगोले, सोहन कामतकर, संदीप मंडल आणि पियुष राजगडे असे वादकवृंद, यासोबतच ध्वनी संयोजन पलाश पालंगवार अशा गुणी कलाकारांनी आपल्या सादरीकरणातून प्रेक्षकांना आपल्या तालावर नाचायला लावलं. भजन, अभंग, शास्त्रीय गायन, लावणी इत्यादी सुमधुर गीतांच्या रंगतदार मैफलीने उपस्थित रसिक मंत्रमुग्ध झाले. यासोबतच कार्यक्रमाच्या निवेदिका सौ रिद्धी राऊत दरणे यांनी आपल्या सुमधुर आवाजाने संपूर्ण कार्यक्रमाला बांधून ठेवत उपस्थित सर्व प्रेक्षकांचे शेवटपर्यंत मनोरंजन केले. संस्थेचे अध्यक्ष श्री रोहित सुरेश गाडगे यांनी सदर कार्यक्रमाप्रसंगी सांगितले की, आपल्या चंद्रपूर जिल्ह्यातील परंपरा आणि संस्कृती जपणे हीच दिवाळी पहाट या उपक्रमामागची मुख्य भावना आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात असा क्षणभर विश्रांतीचा सांगीतिक आनंद देणारा कार्यक्रम म्हणजे एक नवे ऊर्जास्रोत आहे. यासोबतच कार्यक्रमाच्या आयोजनासाठी श्री इलेक्ट्रिकल्स चंद्रपूर, पालंगवार म्युझिक चंद्रपूर तसेच सागर व्हिज्युअल्स चंद्रपूर यांनी सहयोग राशी जमा करून कार्यक्रमाच्या आयोजनासाठी मोठा हातभार लावला. तसेच या मिळालेल्या सहयोग राशीतून आज दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी शहरात अनेक ठिकाणी वास्तव्यास राहत असलेल्या बेघर नागरिकांना दिवाळी फराळाचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून चंद्रपूर बिछात असोसिएशनचे माजी अध्यक्ष तथा सल्लागार श्री बल्लूभाऊ बुटले, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी चंद्रपूरचे अध्यक्ष श्री रामूभैया तिवारी, सावित्रीबाई फुले अभ्यासिका चंद्रपूरचे अध्यक्ष श्री कुणालभाऊ सहारे, प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ चंद्रपूर सौ अभिलाषाताई गावतुरे हे उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गंधर्व सांस्कृतिक बहुउद्देशीय संस्था चंद्रपूरचे अध्यक्ष श्री रोहित गाडगे, उपाध्यक्ष श्री नितीन फुसाटे, सचिव श्री पंकज निमजे, सहसचिव श्री सचिन नरड, कोषाध्यक्ष श्री अभय अमृतकर, सदस्य सौ सुरभी गाडगे, सौ रुचा निमजे, राहुल दुर्गे, लकी रायपुरे, अध्यक्ष लोणारे, सोनू लोणारे यांनी अथक परिश्रम घेतले.
लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. मीपणाचा दिमाग तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला या कहाणीला. पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
आ, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, हो माझे माहेर पंढरी, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी, आ, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, हो माझे माहेर पंढरी, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. एका जनार्दनी शरण, एका.